नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता 11 वाजले वाजले, मोकर ऊन पडले.
एवढं महिना ऊनच आहे आता. आता मे चालू आहे ना? मे महिन्यामध्ये भरपूर ऊन राहतं आणि पुढच्या महिन्यामध्ये पाऊस पडेल जूनमध्ये.
आणि इकडे मित्रांनो, उन्हाच्या निवांत गाय बसले. इकडं कोंबडीनं पिल्लं पण काढले, गावरान पिल्लं आहे. इकडे पण कोंबडी. उन्हाच्या शांत गाय बसले. हॅलो फ्रेंड, तर आता ट्रॅक्टर चालू आहे वावरामध्ये आणि इथं मका करायची आहे.
हॅलो फ्रेंड, तर आता 4 वाजले आणि दुपारी गाडी आली होती भूस, म्हणजे गाडी बोलवली होती दुपारी भूस आणण्यासाठी. तर मिस्टर, आत्या आणि मामा गेले होते भूस आणायला, तर गाडी भरून आणली आहे.
उंदरा खाऊन घ्यायची मग त्यात फुलं. कुठं ठेवायचं रे? या इथं ठेवायचं का बाहेरच? हे भुसाऱ्याचं आपल्याला दुसरं भराय बरोबर. राहू द्या, उठं करा. एक किनारा आसरा तिथं तो उभारले का खाली काही?
एक बॅग, एक खोळ उभारली ना तिने.
नको टाकायचं, त्या टाकून घास लोटा बाजूला आहे, काढ.
ते टाकून सावली.
आणि इकडे मी चूल पोचरून म्हणजे स्वयंपाक खोली सारून घेतली आहे. हे बघा, मस्त अशी पूर्ण चूल पोचरली. पण ठेवलंय मी सगळ्यांसाठी.
नीट बांधून द्या नीट, कोंबड्या इचकवती.
कुठे गेले ते? तुम्हाला
म्हणजे टक्कर होतं भरून.
गाय पण बांधले आता.
फ्रेंड, तर आत्ता स्वयंपाक करून झालाय आणि छानपैकी आज मित्रांनो खीर बनवली गोड, पिठलं, 2-3 आयटम बनवले.
खीर, चपाती,
खीर कशी झाली कारण आज चपाती चुरून चालू आहे मस्त की बेत खायचा.
आवडती मागून.
गोड पदार्थ कसं काय झाली खाऊन पाहू दादांना. हा मग दादांचं काय म्हणणं आहे, सांगतो म्हणे निवांत, काही नाही.
एकच नंबर आहे.
खरंच का गोड झाली का? तर करा बरं मला झटपट ताट मग.
झटपट आता पाणी भरायला
आज काय कुठं पाणी नाही काय नाही. आज दुपारी जेवण नाही भेटलं भुसामुळं. भूस मेन होतं काय करता, भूस आणलं. खीर मस्त झाली, पातळ घट नाही काय नाही. तर चला मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसतो.